नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, नंदिनी काव्याच्या रूममध्ये गेलेली असते. काव्याची पाठ खूप दुखत असते. नंदिनी म्हणते, थांब मी थोडंसं दाबून देते, तुला मोकळं वाटेल. परंतु काव्या तिला हात लावू देत नाही. तिला म्हणते नंदिनीला, नाही नाही नको, अजिबात नको, तू जा इथून, असं म्हणून तिला हट करून नंदिनी निघून गेलेली असते. आणि इतक्यात नंदिनीला दिसतं की रम्या काव्याच्या रूममध्ये येताना तिला दिसते आणि नंदिनी दरवाजातच डोकावून उभी राहते. रम्या आतमध्ये गेल्यानंतर काव्याला प्रेमाने विचारते, अगं काव्या, तुझी पाठ दुखत आहे का? बरं वाटत नाहीये का? थांब मी तुझी पाठ दाबून देते, असं म्हणत ती जबरदस्तीने तिची पाठ दाबू लागते. काव्याला आठवतं की नंदिनी ताई देखील माझी अशीच पाठ दाबून द्यायची आणि खूप छान वाटायचं अगं. त्यानंतर तिने आज रम्याकडून पाठ दाबून घेतलेली असते. या गोष्टीचं नंदिनीला खूप वाईट वाटत असतं आणि या दोघींमध्ये अंतर पाडलेलं असतं ते रम्यानेच. नंदिनीला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. काव्या म्हणते, नंदिनी ताईसुद्धा माझी अशीच खूप छान पाठ दाबून द्यायची. रम्या म्हणते, ठीक आहे गं, आता मी आहे ना, तुझ्या ताईसारखीच आहे मी. इकडे नंदिनी रडत रडत बिचारी किचनमध्ये आलेली असते. काव्याच्या अशा वागण्याचा तिला खूप त्रास झालेला असतो. तिथे येऊन ती रडू लागते. नंदिनी मनातच म्हणते, मी काव्यासाठी एवढा काढा करून दिला, परंतु ती पिली नाही, मला दूर तिथून लोटलं. रम्याकडून पाठ दाबून घ्यायची एवढी काय हिच्यावरती वेळ आली आहे. काव्या विसरली आहे का तिची पाठ दुखलं, डोकं दुखलं तर जर वेळेस मीच तिला चेपून द्यायची आणि आराम मिळायचा तिला. उगीच कशाला दुसऱ्यांकडे जायचं हिनी, मी इथे असताना. तिला खूप हर्ट झालेली असते आणि ती खूप रडत असते. काव्याच्या वागण्याचा तिला खूप जास्त त्रास झालेला असतो. इतक्यात जेव्हा तिथे आलेला असतो आणि किचनमध्ये तिथे आल्यानंतर त्याचं लक्ष नंदिनीकडे जातं. नंदिनी बिचारी नाराज आहे आणि अजून माझ्यावर चिडली आहे का आणि तिला सॉरी म्हणावंच लागेल ह्या विचारामध्ये तो असतो. इतक्यात नंदिनीच्या फोनवरती फोन येतो आणि ती रडतच फोनवरती विचारते, बोलू लागते. तिकडे अरू असं विचारते आणि नंदिनीला तिकडून म्हणतात की ठीक नाही आहे का, आवाजाला काय झालं आहे, तू रडतेस का? नंदिनी म्हणते, नाही हो, स्कूटीचं सर्व्हिसिंग सुरू आहे ना, त्यामुळे थोडंसं, बाकी काही नाही आहे, असं उडवाउडवीची उत्तर ती फोनवरती देते. इकडे जीवाला पाणी हवे म्हणून तो फ्रीज उघडतो तर समोर काव्या आणि पार्थ यांचा 1 मंथ ॲनिव्हर्सरीचा केक त्याला दिसतो आणि आठवतं की ते पाहून त्याची आग, तळपायची आग मस्तकात जाते. कारण काव्या म्हणालेली असते, पार्थ माझा नवरा आहे, मी पार्थ माझा नवरा आहे, आम्ही दोघं आमचं आम्ही बघून घेऊ, तुला मध्ये पडण्याची गरज नाही आहे. हे शब्द ऐकून त्याची अजूनच सटकलेली असते. पार्थ खूप रागाला गेलेला असतो आणि धडकन त्याने फ्रीजचं डोअर बंद केलेलं असतं. पार्थ आणि त्याच्याबद्दल बोलल्यामुळे त्याला खूप राग आलेला असतो आणि काही न बोलता डायरेक्टली नंदिनीला म्हणतो, मला भूक लागली आहे, नाश्त्याची तयारी कर, असं म्हणत तो तिच्याकडे पाहत रागाने निघून गेलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की नंदिनीला समजतं जेव्हा खूप चिडलेला आहे, बिचारी त्याच्याकडे पाहतच राहते आणि डायनिंग टेबलवरती सगळेजण आलेले असतात. तिथे आल्यानंतर ती नंदिनी जीवाला म्हणते, तुमच्यासाठी बनाना स्मूदी बनवली आहे स्पेशल. बनाना स्मूदी तो टेस्ट करून पाहू लागतो. लगेचच थुंकून देतो तो एका मिनिटाच्या आतमध्ये. नंदिनी आणि पार्थला खूप मोठा धक्का बसतो. दोघंही त्याच्याकडे पाहत राहतात आणि तो थुंकत असतो. पार्थ हा नंदिनीला विचारतो, यात काय आहे? नंदिनी खूप घाबरते, कारण जेव्हा चिडलेला असतो आणि काय आहे याच्यामध्ये, कशाला बनवली ही, कोणी सांगितली तुम्हाला बनवायला, तुला बनवायला कोणी सांगितले, असं रागातच तिच्यावरती ओरडत असतो. नंदिनी घाबरतच सांगू लागते, काय झालं, तुम्हाला आवडली नाही का, मी दुसरं काही बनवून देऊ का? तो पुन्हा तिच्यावरती ओरडतो, तुला काय विचारले मी, यात काय घातलं आहे? नंदिनी म्हणते, दूध, केळ आणि मध. त्यानंतर म्हणतो, अजून काय घातलं आहे तू याच्यामध्ये? खूप ओरडून तिला विचारत असतो. नंदिनी पार्थ एकमेकांकडे पाहत असतात. तिला खूप वाईट वाटत असतं अशा पद्धतीने जेव्हा तिच्यासमोर ओरडत असतो, कारण पार्थ देखील त्याच्याकडे पाहतो. बायकोवर बोलण्याची ही पद्धत आहे का? त्यानंतर जीवाला तो ठणकावून सांगायचं असतं की नंदिनी म्हणते, अरे याच्यामध्ये बदाम घातले आहेत. तेव्हा रागातच तो विचारतो, काय मला विचारून तू बदाम घातलेस का? अक्रोड तुला कुणी घालायला सांगितले यामध्ये? साधी स्मूदी बनवलीस ना? हे पदार्थ मला आवडत नाहीत, कशाला घातले? डोक्याला ताप लावलायस तू माझ्या, असं जीवा तिला बोलत असतो. नंदिनी म्हणते, सॉरी जीवा, मला माहितीच नव्हतं, जस्ट फॉर अ चेंज म्हणून मी हे सगळं केलं आहे. तुम्ही याला रोज रोज तोच नाश्ता खाऊन बोर झालात, म्हणून मी काहीतरी वेगळं बनवा म्हणून हे मी बनवलं. तो खूप रागाला जातो जीवा आणि म्हणतो, असले वेगळे प्रयोग करायचे काही गरज नाही आहे. वेगळे प्रयोग तुला अक्रोड, तुला माहीत नाही मला अक्रोड आवडत नाही, विचारायचं ना, विचारायचंच मला काय आवडतं काय नाही ते. मनात आलं की केलं आणि दिलं समोरच्याला, असं कसं चालेल? त्याला आवडेल की नाही, तो खाणार आहे की नाही हे विचारायचं तुझं काम नाही आहे का? तो म्हणतो, आई कुठे गेली आहे? आईला जर तू विचारलं असतं ना, एका झटक्यात तिने सांगितलं असतं की मला अक्रोड आणि बदाम आवडत नाही आहे, याच्यामध्ये घालू नकोस. पण नाही, तू कशाला विचारणार? वेगवेगळे प्रयोग दरवेळी तुला करायचे असतात, दरवेळी तुला वेगवेगळे सरप्राईजेस द्यायचे असतात. कंटाळा आला आहे मला या सर्व गोष्टीचा आणि तू हे करू नकोस अजिबात. दरवेळी माझ्यावरती असा प्रयोग तू का करतेस? दरवेळी सरप्राईजेस तुला का द्यायचे असतात? माहिती आहे ना मला आवडत नाही. तुझ्या सरप्राईजेसची आता मला भीती वाटू लागली आहे. रागातच तो नंदिनीला बोलत असतो आणि खूप ओरडत असतो. बिचारी अक्षरशः रडकुंडीला आलेली असते आणि सॉरी म्हणत असते, मला वाटलं तुम्हाला काहीतरी चेंज हवा आहे ना, म्हणून मी स्मूदी बनवली, नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी तुमच्यासाठी खास बनवलं. तेव्हा तो रागातच म्हणतो, नको नको म्हटलंय ना. एकदा मला रागातच तो म्हणू लागतो की एकदा सांगितलेलं तुला कळत नाही का? नेहमी तेच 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 तेच, आवडलं तरी तेच नशिबात आणि नाही आवडलं तरी तेच नशिबात. मला मान्य करून घ्यावं लागायला लागले. आवडलं नाही तरीसुद्धा मी एक्सपेक्ट करून राहतोय ना. नवीन नवीन प्रयोग करून मला मनस्ताप देण्याची काय गरज आहे? अगं कळते का मी काय बोलतोय ते? अक्षरशः तिच्या अंगावरती धावून जणू काही आता हातच उगारणार असतो, इतक्या कडक शब्दामध्ये त्याने तिला ओरडलेलं आपल्याला पाहायला मिळालं. रागातच तिला खूप बोलत असतो. पार्थ एवढा वेळ शांत असतो आणि तोही रागानेच उठतो.
आणि जीवाला चांगलाच खडसावत असतो. बस कर जीवा, अरे ही काय पद्धत आहे का तुझी बोलायची? अरे तुलासुद्धा काव्याची हवा लागली आहे की काय? रागातच जीवा म्हणतो. रागातच जीवा देखील त्याला पलटवार करत म्हणतो, काय संबंध आहे तुझ्या बायकोचा आणि माझा? तुझ्या बायकोसोबत माझं कंपॅरिझन करू नको आणि तू आमच्या भानगडीत पडू नकोस. रागातच पार्थला जीवाने उत्तर दिलेलं असतं. त्यानंतर पार्थ म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, मी तुझा मोठा भाऊ आहे, काय संबंध आहे म्हणजे? जरा अदबीने आणि नीट बोलायचं. नंदिनी दोघांकडे पाहत राहते. हे माझ्यावरून दोघा भावांमध्ये भांडण होत आहे याने तिला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते, पार्थ प्लीज शांत राहा, प्लीज शांत राहा. त्यानंतर तो पुन्हा देखील जीवा भांडत असतो आणि तो पार्थ म्हणत असतो की जीवा तुला काहीच तारतम्य राहिलेलं नाही आहे, कसं वागायचं कसं बोलायचं ते किती उद्धटपणे बोललास तू, घरच्यांशी देखील हवं तसं वागतोस, काय चाललंय तुझं आजकाल? हे जे तू वागतोयस ते पूर्णपणे चुकीचं आहे. पार्थ त्याला त्याची चूक दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतो. जीवा पार्थकडे रागात पाहतो आणि पार्थ म्हणतो, अरे तुझ्यासाठी त्यांनी काहीतरी वेगळं बनवून आणले, त्या मेहनतीची किंमत नाही आहे तुला. समोरचा आपल्यासाठी काहीतरी वेगळं करतोय, कदर करतोय, याची तरी व्हॅल्यू आहे का तुला कमीत कमी? रागातच पार्थ म्हणतो, एक मिनिट जीवा, अजून माझंच बोलणं झालेलं नाही आहे आणि माझं संपलेलं देखील नाही आहे, तू शांत बस, मला कंप्लीट करू दे आधी, let me finish this, असं तो म्हणतो आणि पुढे म्हणतो, फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की तिला आडतूड करू नकोस, ती तुझी बायको आहे रे, अरे सतत तुझी काळजी ती करत असते, तू आनंदी राहावा सुखी राहावा म्हणून तुझ्यासाठी धडपड करत असते. तू म्हणाला ना त्या दिवशी रोजच्या नाश्त्याचा कंटाळा आलाय, त्यामुळे तुझ्यासाठी आज खास स्मूदी त्यांनी बनवली तुझं मन राखायला. त्या काय करतायत ना त्यात तू ॲप्रिशिएट करतच नाही, कौतुक तर लांबचीच गोष्ट राहिली, उलट त्यांनाच ओरडतोयस तू. हे काय बोलण्याची पद्धत आहे? This is not done जीवा.